दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नवीन Nashik येथे गेल्या वीस वर्षांपासून पार्थ अकॅडमीद्वारे यशस्वी विद्यार्थी घडवण्याचं काम सुरू आहे. तसेच यांच्या तीनही ब्रँच Nashik शहरात असून पाथर्डी फाटा पूजा टेक्स्टाईल समोर, तर सिडकोमध्ये उत्तमनगर भोये मंगल कार्यालय तसेच उत्तमनगर गौरी शंकर मंगल कार्यालय येथे या तीन शाखा आहेत. पाचवी ते दहावी, बारावी यासोबतच JEE, नीट आणि सी ई टी यांची देखील तयारी शैक्षणिक अभ्यासक्रमातच हसता खेळता शिस्तप्रिय वातावरणात घेतली जाते. विद्यार्थ्यांना सुसज्ज अशी लायब्ररी तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने C C T V camera आणि सिक्युरिटी तसेच भव्य पार्किंग अशा सुविधा उपलब्ध आहेत. याविषयी पार्थ अकॅडमीचे संचालक शिवाजी पाटील यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्ते, मी Shivaji Bhimrao Patil, director of the Parth Academy. मागच्या वीस वर्षापासून आपण शिक्षण क्षेत्रात काम करत आहोत. पाचवी ते बारावीपर्यंत, पाचवी ते दहावी वेगळे मीडियम्स असतात आणि अकरावी बारावीला आम्ही सायन्स घेत असतो. पाचवी ते दहावीपर्यंत विद्यार्थ्यांनी आमच्याकडे का ॲडमिशन घ्यावा, अनेक रिझन मी देऊ शकतो, पण त्याच्यात जर मला थोडे हायलाईट करायचे असतील तर पहिलं सर्वात महत्त्वाचे हायलाईट करेल की वीस वर्षापासून माझ्याकडे जे मॅथ्स शिकवत आहेत, इंग्लिश शिकवत आहेत, सायन्स शिकवत आहेत, तेच टीचर आहेत. म्हणजे वीस वर्षाच्या टीचरचा एक्सपिरियन्स तुमच्या मुलांना भेटणार आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट जर सांगायची म्हटली तर तुमची युनिट टेस्ट, सामाई आणि वार्षिक एक्झामचीच फक्त तयारी केली जात नाही, तर तुमच्या मुलामध्ये जर खरंच क्वालिटी असेल, जरी तो स्टेट बोर्डला असेल, मराठीला, सेमीला, इंग्लिश मिडियमला असेल, तर त्याचं जे डबल ईचं, नीटचं foundation, even M P S C, U P S सारख्या एक्झामचं सुद्धा फाउंडेशन बनेल अशा एक्झाम घेऊन आपण त्यांची तयारी करत असतो. एक्झाम पिरियडमध्ये आपण त्यांना एक्स्ट्रा बसवून त्यांची तयारी करून घेत असतो. म्हणजे लायब्ररी टाईप सर्व पुस्तकाची पुस्तकंसुद्धा त्यांना अवेलेबल आहेत. राहिला प्रश्न अकरावी बारावी सायन्सचा. अकरावी बारावी सायन्सला आपल्याकडे का घेतलं पाहिजे? जसं बऱ्याच वेळेस काही पालक ब्रँडच्या नावावर मुलांवर वेगळं बर्डन टाकतात, पण माझ्या मते ब्रँडच्या नावावर न जाता जिथं खरंच त्यांच्या मुलांची तयारी होत असेल तिथं जावी. मग आपल्याकडे का? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे प्रत्येक विद्यार्थ्याकडे पर्सनल लक्ष दिलं जातं. फिजिक्स, केमिस्ट्रीसारखे सब्जेक्ट नववी दहावीपर्यंत पाच टक्के पण नसतात आणि अचानक त्यांना जेव्हा ते सब्जेक्ट येतात तर त्यांना पर्सनल गाईडलाईन करणारे जर टीचर असतील तर त्या ठिकाणी ते फिजिक्स, केमिस्ट्री चांगले समजू शकतात. आणि लिमिटेड विद्यार्थ्यांमध्ये जर शिकत असतील तर ते नीट क्रॅक करू शकतात, जे डबल ई क्रॅक करू शकतात आणि सी ए टीसुद्धा सहज क्रॅक करू शकतात. म्हणून हे बर्डन कमी करून चांगल्या क्वालिटीचं एज्युकेशन जर तुम्हाला हवं असेल तर पार्थ अकॅडमी मला असं वाटतं बेस्ट चॉईस असेल तुमच्यासमोर. आपल्या सिडकोमध्ये शाखा आहे पाचवी दहावीची, पाथर्डी फाट्यालाही शाखा आहे पाचवी दहावीची आणि अकरावी बारावी सायन्सची सुद्धा दोघं ठिकाणी शाखा आहे.
सिडकोमध्ये जी आपली पाचवी दहावीची ब्रँच आहे ती भोळी मंगल कार्यालयाच्या बाजूला आहे. अकरावी बारावी सायन्सची जी ब्रँच आहे आपली सिडकोमध्येच उत्तम नगरलाच गौरीशंकर मंगल कार्यालयाच्या समोर आहे. दोघं ब्रँच जवळ जरी असले तरी अकरावी बारावीच्या मुलांना वापर पेस भेटण्यासाठी आपण वेगळे ठिकाण ठेवलेले. पाथर्डी फाट्याला आपली ब्रँच आहे सिग्नस हॉस्पिटलच्या पुढे पाथर्डी रोडजवळ अपोजिट पाटील स्टेशनरीला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छितो, आम्ही मुलांच्या सिक्युरिटीची आजच्या कंडिशनच्या नुसार त्याची काळजी घेतली गेली पाहिजे. त्या ठिकाणी आपण सी सी टी व्ही लावलेले आहेत. विद्यार्थी दहा मिनटं जरी लेट झाला तर त्यांच्या पॅरेंट्सला आम्ही फोन करतो, म्हणजे दहा ते पंधरा मिनिटात पॅरेंटपर्यंत मेसेज जातो की माझा विद्यार्थी पोहोचला आहे की नाही पोहोचला आहे. तर ही सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांची पर्सनली सिक्युरिटी दृष्टिकोनातून काळजी घेत असतो.
तर मग तुम्ही देखील एकदा नक्की भेट देऊन बघा पार्थ अकॅडमीला. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.